ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
यात्रा करून सोलापुरात परत येत असताना चालू गाडीमध्ये दगड लागल्याने एका चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी यात्रा करून विजयपुरा टू रायचूर पॅसेंजरमध्ये परत येत असताना हुडगीगाव परिसरात चालत्या रेल्वे गाडीमध्ये बाहेरून कोणीतरी अनोळखी दगड मारल्याने 4 वर्षीय चिमुकली गंभीर जखमी झाली. त्या अवस्थेत जखमी मुलीला सोलापुरातील शासकीय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वी तिचा मृत्यू झाला. शिवानी उर्फ आरोही अजित कारंगे, वय 4 असे मृत मुलीचे नाव आहे. ही माहिती मिळताच आई-वडिलांवर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. नेमकं दगड मारणारा इसम कोण होता, अद्याप ही माहिती समोर आलेली नाही. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रेल्वे पोलीस दाखल झाले असून या घटनेचा तपास पोलीस करीत आहेत.
माझं नाव सिद्धाप्पा बसवराज नाटेकर. मी त्या मुलीचा काका लागतोय. आम्ही वर्षापासून, आता 25-30 वर्षापासून लचण जत्रेला जात होतो. आमच्या आजी आजोबा होते तेव्हापासून आम्ही जत्रेला गेलो. गेल्यानंतर जत्रा वगैरे झालं, जाऊन येताना वटकीवर आलो. वटकी सुटले की एक 5 मिनिटांनी याला टिकेकरवाडी अजून एक 3-4 किलोमीटर होतं. तिथं एकदम आमची मुलगी ते खिडकीपाशी बसली होती आणि खायला मागितले बिस्किट वगैरे. बिस्किट देऊ घातलो, बिस्किट खायला लागले ते. असं बिस्किट खायला लागली आणि खिडकीच्या साईडला बसली होती. दन मन दगड मारले, बंदूकने मारल्यासारखं झालं आणि मी बाजूलाच बसलो होतो.
दगडाचा आकार केवढा होता?
दगडाचा आकार मोठा होता, एवढा होता.
एवढा. मुलीच्या कुठे लागला दगड?
मुलीच्या कानाच्या खाली. आणि तोंडातनं उलट्या झाले आणि कानातलं रगत आलं. आणि आम्ही सर्व पाय वगैरे घासमघासी केलं, काय तर होईल बरं होईल म्हणून असं केलं, तरी पण का आमची मुलगी का वाचली नाही. आणि असं सेंट्रल गव्हर्नमेंटचं राहून एवढं एवढं पण अन्याय होऊ नये.
बरं, मला सांगा की प्रवास म्हणजे किती वाजताची घटना आहे साधारणतः?
12:54 वगैरे झाले होते.
दुपारी 12:54.
हा.
गाडी?
Bijapur to Raichur passenger.
Passenger.
हा.
तर तुम्ही या संदर्भात पोलिसात तक्रार वगैरे काय दाखल केली आहे का?
तिथं गेलतो टिकेकरवाडीला, टिकेकरवाडला गेलतो, तिथं चेकिंग मास्टर होते, ते मास्टर झेंडा वगैरे देतात ना, ते मास्टर तिथं गेल्यानंतर त्यांना बोलाव, तुम्ही या इथं बघा असं झालंय, तुम्ही ये ना, हा इथं आमची मुलगी असं झालंय, तुम्ही काय करेना म्हणल्यानंतर त्यांनी काय म्हणले, तुम्ही जवळपासच्या दवाखान्याला घेऊन जावा म्हणल्यानंतर आम्ही काय केलं, त्यांनी झेंडा वगैरे मारतात ना मास्टर, त्यांनी येऊन फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे केले आणि ते आम्ही काय केलं, त्या आमच्या मुलीला घेऊन रघोजी हॉस्पिटलला आलो. तिथं आल्यानंतर आम्ही ते डॉक्टर वगैरे सर्व बघितले, सर्व केलं, तिथं जीव गेलते.
म्हणजे तिथं त्याने मृत घोषित केलं रघोजी हॉस्पिटल.
हा, तिथंच आम्ही तिथं आम्हाला काय, आम्ही डॉक्टर आहे का कसं आम्हाला माहित होतं, तिथंच गेल्यानंतर त्यांनी सांगितले.
किती वाजता त्याने सांगितलं तिथं?
कुठं त्या रघोजी हॉस्पिटलला एक एक झाले असेल.
रघोजी हॉस्पिटलला?
एक मुलीचे 4 वर्ष आहे.
वय किती आहे मुली? शाळेत जाते का नाही?
हा, जात होती, बालवाडी वगैरे जात होती.